मग हे पुरे कपडे हे जे भरलेले आहेत ना हे फुलांनी भरलेले तर ते कोणाला तरी वाटलं ते पाठीमागून आता जिपेत काय असतं शीट असतं आणि त्याच्यावरती माया इतके फुलं पडवतात इतके हां इतके फुलं पडतात मग आता ते कव्हर काढावं मी वर उभा राहतो गाडीवर आणि त्या फुलं काढायचे सोडून पटकून बसतो कारण कदरून जातो ना त्याच्यामुळं काहींना वाटलं की बाबा पिवळं कस काय झालं म्हणजे परळीवाल्याचे की ऐ तुला सांगतो आवाज कमी करून आण तो माय घेऊन जायतून चल उचाल तुला का फिकट नाही पैसे घेतो तुला पैसे पाहिजे का सांगा आणखीन देतो नाही उचल तो इथून मला उपशनाला आला त्रास होतो बोलायला चांगला आवाज दिला तर मग ते आवाज सगळ्या पोहोच जातो तू त्याच्यात नाटकं करतो तुला काही परवानग्याच भेवाट असला तर मग ते साऊंड आणले तर आम्ही कचाकच तिकडून गावाकडून आमच्या लगेच इकडे टाकतो आम्ही कोणाला काय करायचं तर आम्ही आमचं बघू बघ त्यांना पन्नास बारा त्याला तेच सांगायला लागतं आता, ले ले आता ते तसाच मी बसतो उठतो तर माझा पन्नास पन्नास जे शिप्या लावल्या होत्या ती चाळीस जाग्यावर ती चाळीस जागेवर म्हणतो मी मग आता ते शिटावर बसल्यावर पिवळं होणार ना ती पडळीचे गँग वाटतं उरल्या सुरल्या थोडी आता मोक मोक्यात जायची राहिली त्यांना वाटतं अरे ते पिवळं नाही आहे फुलाचं पिवळं आहे आणि मला आता आंदोलन घरी मध्ये तुमची बघा जिरी तो, आ, ना? तो ना का नाही सगळ्याच्या तुमचा कोच कोण बॉस आहे ना त्याची कशी मी त्याला हागायला लावतो नुसतं बघच आता तुम्ही माया नादे लागू नका मागच सांगितलं होतं मी तुम्हाला दोघा लादी मायादे नादा लागल्यामुळे तुमच्या अर्ध ज्यालात घातले पुन्हा जर माया नादे लागतात ना सुपडा साफच करणार तुमचा ते आत्ता म्हणले मला माहीतच नाही आणि मी इतक्या बारीक्याच्यावर ध्यान पण देत नाही मी याची लढचा लढावर ध्यान बी देत नाही पण आता मी असा माणूस आहे मी तोंड धुत नाही आंघोळ करीत नाही बसलो असाच बसतो ओरिजनल उपोषण करतो तोंड धुतलं उलचे का सपका हनला उलचे पोटात झोळं आणि दाटून लोक असं कणात बसला अयो लय दुखत आहे असले ये भंगार चाळी आपण नाही तर ओरिजनल आला असाच बसलेलो आहे मी कपडे फाटलेले आहेत का भरलेले आहेत का काय बघितलं नाही पण ते आता सांगायला लागले कोणतरी म्हणत आहे म्हणलातच ना आता खेडलातच ना मला मला माघार येऊ द्या तुम्हाला काय नसतं म किरण शॉटा काढून ठेवा पोरं ते कोण कोणचे येतं हां तुमच्या नेत्याचं तुमच्या नेत्याला जर नाही ना तर आपलं नाव मनोज रांगेत ठेवा तो खरो खर्चच धागला पाहिजे खरो खर्चात ते हागायला लावलेत तुमचे मॅ आता तुम्हाला बी हागायला लावतो आणि काहीच नाही ते फुलं येत ते फुलं येत हे बघा दर रे नाही हे बघ हे फुलं आहेत फुलं येत हा आणि आतून तर दिसत ना हा बघ रे म्हणा तुपल्या बापाला दाखव तु आपल्या नवरा कोण राखून त्याला दाखव बंगार जाऊन यावला कुठं पायदा झाल्या वड्या खोड्याला ह्या का तुपल्या नेत्याला दाखवायचं असेल तुला ते दशी झाले ना हे असल्या भंगारपर यामुळे त्यांचे दोन नेते एक संपला त्यातला आता एकच राहिले यांच्या असल्या वागणुकीमुळं ते, वा ते चांगले नेते सुद्धा संपायला लागले ही जे टोळी आहे ना या टोळीमुळं सगळे संपायला लागले ठीक आहे तो टोळे संपितो का नाही बघतो थांबतो आता था। महाराजा पुरण सामजो न